जीवन गाणे गातच राहावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे. जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जीवन म्हटलं की ते रडगाणं हे आलंच. जीवनात काही अशा गोष्टी येतातच आणि त्या अटळ असतात, त्या कोणालाही कधीच चुकत नसतात. मग या गोष्टींना आपण जर अगदी हाताळायचं म्हटलं तर संघर्ष करावा लागतो. म्हणजे आयुष्यात संघर्ष हा अटळ आहेच, तो संघर्ष कधीच टळत नाही. आणि जेव्हा संघर्ष करतो तेव्हा आपण अगदी 100% खरे होत असतो. म्हणजे तावून सुलाखून निघाल्याशिवाय म्हणतात ना, सोन्याला झळाळी येत नाही, अगदी तसंच आपलं आयुष्यसुद्धा तावून आणि सुलाखून निघत असतं. आपल्या जीवनाला तेव्हाच बहर येत असतो आणि ती रंगत येत असते. पण संघर्ष हा अटळ आहे. संघर्ष केल्यानेच मनुष्य हा दृढ बनत असतो, बलशाली बनत असतो, त्याच्याकडे प्रतिकार करण्याची क्षमता येत असते. तर त्याच्यासाठी संघर्ष हा अटळ आहे. संघर्षानं आयुष्य फुलत असतं. आणि पहा, हा संघर्ष कोणालासुद्धा चुकलेला नाही. कितीतरी लोकं आली गेली तर प्रत्येकाला संघर्ष करावा लागलेला आहे. मग याच्यातून देवसुद्धा चुकले नाहीत. मग राम असू दे, सीता असू दे, कृष्ण असू दे, प्रत्येकाला संघर्ष करावा लागलेला आहे. रामायण असू दे किंवा महाभारत असू दे, प्रत्येक पात्राला संघर्ष करावा लागलेला आहे. मग द्रौपदीला सुद्धा संघर्ष करावा लागला, कुंतीला सुद्धा संघर्ष करावा लागला, कैकई आहे तिलाही संघर्ष करावा लागला, रामाला संघर्ष करावा लागलेला आहे. म्हणजे पहा ना, प्रत्येकाला संघर्ष करावा लागलेला आहे आणि संघर्षानंच हे सर्वजण घडलेले आहे. महाभारतातलं युद्धाचं जर उदाहरण घेतलं तर पहा, कृष्ण हा अर्जुनाच्या रथाचा सारथी बनला होता. बलाढ्य महाशाली योद्धा श्रीकृष्ण, त्यानं सारथी हे पद स्वीकारलं का? अर्जुनाला सांगायचं होतं, तुझी लढाई तुलाच लढायची आहे.
तुझे कितीही समोर नातेवाईक जरी असले तरीसुद्धा तुला तुझी लढाई लढायची आहे ती धर्मासाठी आणि तुला ती लढावीच लागेल. अर्जुन जेव्हा युद्धाला उभा राहिला तेव्हा त्याच्या हातून तो धनुष्य खाली पडला. समोर एवढे सगळे आपले आप्तगण आहेत, पण श्रीकृष्णानं जर मनात आणलं असतं तर तो धनुष्यबाण बाण उचलला असता तर त्यानं युद्ध सहज जिंकलं असतं, पण नाही. श्रीकृष्णाला सांगायचं होतं तुझी लढाई तूच लढायचा आहेस. म्हणजे पहा ना, आपला संघर्ष, आपली लढाई ही कोणालाच चुकली नाही. भले भले सुद्धा इथं हात टेकलेले आहेत, प्रत्येकाला आपला संघर्ष हा करावा लागलेला आहे आणि संघर्ष तो अटळच होता. मग द्रौपदी आहे, द्रौपदीला सुद्धा संघर्ष करावा लागला. जेव्हा हे 5 पांडव बाहेरून येतात आणि म्हणतात आई बघ मी काय आणलेलं आहे, कुंतीला बोलतात, तेव्हा ती सहज बोलती 5 भांडवात वाटून घ्या तुम्ही. आणि अशा पद्धतीनं मग द्रौपदीला सुद्धा संघर्ष करावा लागलाच ना. 5 पांडवांची ती पत्नी झालीच ना, पण तिनं संघर्ष तो केलाच ना. म्हणजे संघर्ष इथं कुणालाच चुकला नाही आहे. श्रीकृष्णाला सुद्धा संघर्ष करावा लागलेला आहे. श्रीकृष्णाच्या जन्मापासूनच त्याचा कंस मामा त्याला मारण्यासाठी टपलेला होता, पण वेळोवेळी त्या त्या प्रसंगातून श्रीकृष्णानं आपला पळ काढलेला आहे आणि बचाव केलेला आहे. म्हणजे इथं संघर्ष कोणालाच चुकला नाही. यशोदा आहे, तिलाही संघर्ष करावा लागलेला आहे. म्हणजे पहा, ज्ञानेश्वर आहे, त्यांनासुद्धा संघर्ष करावा लागला. त्यांनासुद्धा वाळीत टाकलं गेलं होतं आणि संन्याशाची मुलं म्हणून त्यांनाही चिडवलं गेलं होतं, पण त्यांनी संघर्ष केला आणि तो संघर्ष अटळ होता आणि म्हणूनच त्यांना ते मोठं पद प्राप्त झालं, संत ज्ञानेश्वर. प्रत्येकाच्या मुखी आज त्यांचं नाव आहे आणि ज्ञानेश्वरी प्रत्येकजण अगदी मनोभावे वाचत आहेत. म्हणजे का, तर संघर्षानं मानवाला झळाळी येते. जशी सोन्याला झळाळी येते तशी मानवाला सुद्धा झळाळी येतच असते. कितीतरी अशी उदाहरणं आपण घेऊ शकतो की अशा मोठ्या मोठ्या लोकांना नव्हे, अगदी सर्वसामान्य लोकांना सुद्धा संघर्ष करावा लागलेला आहे. देव, महात्मे, संत, समाजसुधारक सगळ्यांना संघर्ष करावा लागलेला आहे. संघर्ष कोणालाही चुकला नाही. मग तो कितीही बलशाली असू दे, बलाढ्य असू दे, कितीही श्रीमंत असू दे, अगर तो देव असू दे, प्रत्येकाला संघर्ष करावा लागलेला आहे. आणि संघर्षानंच मनुष्य हा घडत असतो, बलशाली होत असतो. परवाच मी पाहिलं की निरूपा राय असं काहीतरी त्या महिलेचं नाव आहे. वय वर्ष तिचं आता 78 आहे, 77-78 वय आहे. पण वयाच्या 50व्या वर्षी तिला वाटलं आपल्या बऱ्याच गोष्टी राहून गेलेल्या आहेत आणि आपल्याला बलशाली बनायचं असेल तर आपल्याला सायकलिंग केलं पाहिजे. आणि मग ही स्त्री वयाच्या 50व्या वर्षी सायकलिंग करायला लागली आणि मग ती बऱ्याच ठिकाणी सायकलिंग म्हणजे थोडी नाही आहे, तर पुणे ते कन्याकुमारी, पुणे ते कलकत्ता, म्हणजे एवढं सायकलिंग तिनं प्रचंड असं केलेलं आहे. वयाच्या 50 वर्षांनंतर आपलं काहीतरी राहिलं आहे आणि त्यामुळेच ती स्त्री आज नावारूपाला आलेली आहे, झळकत आहे. म्हणजे संघर्ष. मग सायकल शिकत असताना संघर्ष हा करावाच लागला असेल ना. सलग 12-12 तास सायकल चालवणं म्हणजे एवढं सोपं आहे का? म्हणजे पाहणा, जर आपणाला मान प्रतिष्ठा हवी असेल, आपलं नाव झळकायचं असेल तर संघर्ष हा अटळच असतो आणि संघर्ष हा करावाच लागतो. त्याच्याशिवाय कोणी नावारूपाला येत नसतं. जर आपण स्पर्धेत भाग घेतो तेव्हा स्पर्धेत भाग घेताना आधी आपणाला प्रॅक्टिस करावी लागते ना कितीतरी, आणि त्या स्पर्धेमध्ये खेळत असताना कितीतरी लागतं, प्रचंड पडलं जातं, दुखापत होते, प्रचंड प्रसंगी हाडसुद्धा मोडलं जातं हाताचं किंवा पायाचं, तरीसुद्धा तो आपला संघर्ष चालू असतो. का? युद्धात आपण स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे आणि ती स्पर्धा जिंकायची आहे. मग कोणतीही स्पर्धा असू दे, जिंकायची म्हटलं की संघर्ष हा आलाच. बाबा आमटेचं उदाहरण घ्या, त्यांनाही लोकांनी किती त्रास दिला, पण त्यांनी त्यांचं जे कार्य होतं ते अविरत चालू ठेवलं आणि म्हणूनच आपण त्यांचं नाव अगदी मोठ्या सन्मानाने घेतोच ना. महात्मा फुले आहेत, सावित्रीबाई फुले आहे, म्हणजे कितीतरी लोकांना संघर्ष हा करावा लागलेला आहे. त्यामुळे संघर्षानं मनुष्य बलशाली बनत असतो, हे सदैव ध्यानात ठेवावं. ने मजशीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, सागरा प्राण तळमळला. वि. दा. सावरकर यांनाही संघर्ष करावा लागलाच ना. त्यांनी त्यांना जे गीत लिहायचं होतं, वही पेन नव्हतं, तर त्यांनी भिंतीवर ते गीत त्यांनी लिहिलं. ने मजशीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. आपण ते गीत अजूनही किती सन्मानाने गातो ना, प्रत्येकाच्या मुखी प्रत्येकाच्या ओठी ते गीत आहेच ना. म्हणजे हा त्यांचा संघर्ष होता. चला तर तुम्हीही तुमच्या आयुष्यात आलेले संघर्ष असेच पार करा आणि बलशाली बना. धन्यवाद.